नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण आज सेंद्रिय कर्ब आणि जमिनीची सुपीकता याबद्दल थोडीशी डिटेल चर्चा करणार आहोत. कारण ज्या बारीक बारीक गोष्टी महत्वाच्या आहेत, ज्या समजणं गरजेच्या आहेत, त्या आज मी तुम्हाला डिस्कस करणार आहोत. कारण मी जे आता ज्या शेतकऱ्यांना भेटतो त्या ठिकाणी तर याची जनरल चर्चा होतेच, परंतु ऑनलाईनच्या माध्यमातून जे शेतकरी, इतरही शेतकरी आहेत ज्यांनी आपलं शेड्यूल घेतलेलं नाही, परंतु त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे आज आपण हा व्हिडिओ शूट करतोय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जमिनीची जी सुपीकता आहे तीच तुमच्या सेंद्रिय कर्बावर ठरत असते. तुमचा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती हा खूप महत्वाचा भाग आहे. सेंद्रिय कर्ब हा जो आदर्श मानला जातो तो 1% आहे. 1% जर तुमचा सेंद्रिय कर्ब असेल तर तुम्ही कोणतंही फळपीक लावा किंवा कोणतंही पीक लावा, ते पीक चांगलंच येणार, कारण तुमचा सेंद्रिय कर्ब हा आयडियल असतो, 1% असतो. पण बहुतांश 99% शेतामध्ये सध्या आजच्या कंडिशनला 1% सेंद्रिय कर्ब हा राहिलेलाच नाहीये. त्याचं कारण आहे की आपण जे वारंवार रासायनिक खतांचा अतिवापर केला, आपल्या शेजाऱ्यांनी जर 4 बॅग 10-26 टाकले किंवा 12-32-16 टाकले तर आपण 6 बॅग कसं टाकू किंवा 7 बॅग कसं टाकू या विचाराने विचार करतो. तर ते चुकीचं आहे शेतकरी बांधवांनो. आपल्याला पूर्ण सायकल समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर सेंद्रिय कर्ब थोडक्यात जे इसेन्शियल मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, ज्याला आपण बॅक्टेरिया म्हणतो, जे आपल्या गरजेचे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात किंवा जीवाणू असतात, उपयुक्त जीवाणू ज्याला आपण म्हणतो, ते उपयुक्त जीवाणू आता ह्यांना जगण्यासाठी काहीतरी लागेल शेतकरी बांधवांनो. कारण जीवाणूंचं खाद्य काय आहे, तर त्यांचं खाद्य आहे सेंद्रिय कर्ब, बरोबर. ऑर्गॅनिक कार्बन हे जीवाणूंचं खाद्य आहे. सेंद्रिय कर्बामुळे जमिनीची सुपीकता वाढते हे चुकीचं आहे. सेंद्रिय कर्ब हे जीवाणूंचं खाद्य आहे आणि जीवाणूंमुळे जमिनीची सुपीकता वाढते असं रिलेशन आहे. आता ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे हे जे सेंद्रिय कर्ब आहे हे बॅक्टेरियांचं खाद्य झालं. मग बॅक्टेरियांचं खाद्य ही प्रोसेस होताना काय होणार आहे, डिकम्पोजिशन होणार आहे, थोडक्यात विघटन होणार आहे. थोडक्यात आपण ज्याला कुजण्याची प्रोसेस म्हणतो, डिकम्पोजिशन, कुजणे. आता ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब ज्यावेळेस कुजतं त्यावेळेस तिथं काही ऍक्टिव्हिटीज होतात, त्या ठिकाणी काही रासायनिक अभिक्रिया होते जी की आपल्या डोळ्यांनी दिसत नाही, परंतु ती निरंतर आपल्या जमिनीमध्ये चालू असते. आता ही अभिक्रिया कोणती होते, डिकम्पोजिशन होताना त्या ठिकाणी हे बॅक्टेरिया जे आहे, बॅक्टेरिया डिकम्पोजिशनची प्रोसेस करताना, ही जी प्रोसेस आहे, कुजण्याची जी प्रोसेस आहे, ही प्रोसेस करताना काही ऑर्गॅनिक ऍसिड तिथं सिक्रेट करतात. ऑर्गॅनिक ऍसिड सिक्रेट झाले की त्या ठिकाणी तुमच्या जमिनीचा जो पीएच आहे, थोडक्यात ऑर्गॅनिक ऍसिडचं काम काय ते मी तुम्हाला सांगतो. हे दोन मातीचे कण आहेत, बरोबर? हे दोन मातीचे कण एकमेकांना घट्ट जोडलेले आहेत आणि याच्यामुळे तुमची जमीन कडक बनलेली आहे. तर हे जे ऑर्गॅनिक ऍसिड आहे हे काय करतं, हे जे बॉन्ड बनलेलं आहे दोन्ही मातीच्या कणांमध्ये, हा बॉन्ड ब्रेक करण्याचं काम करतं हे ऑर्गॅनिक ऍसिड. म्हणजे बघा, ऑर्गॅनिक ऍसिड केव्हा सिक्रेट होणार, ज्यावेळेस हे ऑर्गॅनिक मॅटर आहे, ऑर्गॅनिक मॅटर थोडक्यात काय आहे, तुमचं शेणखत असेल, तुमचं कोंबडी खत असेल, तुमचं गांडूळ खत असेल, तुमचं मळी असेल किंवा इतर सिटी कंपोस्ट असेल, कोणतंही असेल ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, सेंद्रिय कर्ब म्हणतो. तर डिकम्पोजिशन प्रोसेसमध्ये ऑर्गॅनिक ऍसिड सिक्रेट होतात. ऑर्गॅनिक ऍसिड हे बॅक्टेरियाच्या माध्यमातून होतं, पण डिकम्पोजिशन कुजण्याच्या प्रोसेसमध्ये होतं आणि इथं बॉन्ड ब्रेक होतो. बॉन्ड ब्रेक झाल्यामुळे काय होतं की हे दोन कण वेगवेगळे झाले. दोन कण वेगवेगळे झाले म्हणजे काय, तुमची जमीन ही मऊ झाली आणि तुमची जमीन ज्यावेळेस सॉफ्ट होते, मऊ होते, नरम होते, त्या ठिकाणी जमिनीची सुपीकता आपोआप येते, बरोबर. त्याच्यानंतर